नमस्कार, आज आम्ही निघालो आहोत जुन्नरच्या भूमीमध्ये.
नमस्कार मंडळी, मी प्रशांत गावडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज तारीख आहे 28 डिसेंबर 2024. तर आजचा बारामती ट्रेकर्स क्लब आयोजित कार्यक्रम ठरलेला आहे आणि तो आहे फिरायला जाण्याचा. आणि त्यात आज आपण जाणार आहोत जुन्नरला. आता प्लॅन असा आहे की अजून कुठलाच प्लॅन ठरलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये शक्यता आहे की पूर्णपणे जुन्नर तालुक्यातले जितके बऱ्यापैकी गड जितके बघता येतील तितके बघायचा प्लॅन आहे. तर 15-16 जण वकिलांचा ग्रुप आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व जुन्नरला जाणार आहोत. आणि आता इथून मला ऑफिसला जायचं आहे, ऑफिसमधून गाडी वगैरे तयार असणार आहे आणि मग तिथून आम्हाला पुढच्या प्रवासाला प्रस्थान करायचं आहे. सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण थोड्या वेळात निघणार आहोत. तर चला, I will keep you posted. काय प्लॅन आहे ते सांगा जरा.
नमस्कार, आज आम्ही निघालो आहोत जुन्नरच्या भूमीमध्ये. जुन्नर हा महाराष्ट्राने पर्यटन प्रमुख तालुका, पर्यटक तालुका म्हणून जाहीर केला आहे. जुन्नर अतिशय प्रसिद्ध नाणे मावळाच्या कडेचा तो परिसर, खूप मोठमोठ्या प्रसिद्ध किल्ल्यांनी गजबजलेला तो परिसर पाहायला आम्हाला जायचं आहे. जाताना आम्ही आज सकाळी सकाळी निघालोय. बारामती ट्रेकर्सची सगळे ग्रुप येतोय अजून. आम्ही आता जाणार आहोत मस्तानीची समाधी पाहणार आहोत. तिथून तो ट्रेक सुरू करणार आहोत. मस्तानी जे बाजीरावाबरोबर छत्रपूरमधून महाराष्ट्रात आली आणि महाराष्ट्रात तिने देदीप्यमान इतिहास घडवण्यासाठी मदत केली. तिच्या मुलाने अली बहादरने 1761 मध्ये स्वतःच्या प्राणाची आहुती या महाराष्ट्राची शान राखण्यासाठी केली. पेशव्यांचं रॉयल ब्लड म्हणून अली बहादर आजही बांद्यामध्ये त्याचे वंशज अजून आहेत. पेशव्यांच्या कामासाठी ती लोक तिथं येतात. या मस्तानीचा त्याग या मुलांनी सगळ्यांनी पाहावा, तिची समाधी पाहावी म्हणून आम्ही तो तिथून सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आम्ही जुन्नरला शिवाजी महाराजांचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर आम्ही हडसर किल्ला पाहणार आहोत. हडसरच्या सातवाहनकालीन 2000 वर्षापूर्वीच्या गुहा ते सगळं एक्सप्लोर करणार आहोत. तिथून आम्ही खिरापूरला आमचं एक कॅम्पिंग साईट आहे खिद्रापूर म्हणून, खिद्रापूरचं ते प्रसिद्ध मंदिर पाहणार आहोत. शंकराचं मंदिर, तिथल्या मूर्त्या, तिथल्या लेण्या, ते प्रसिद्ध त्या एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आम्ही भूतनाथ, आंबा, अंबालिका ह्या ज्या इसवी सनाच्या पहिल्या शतकातल्या लेण्या होत्या. त्या लेण्याच्या मागचं फिलॉसॉफी, त्यांच्या मागचं लॉजिक, ते बांधण्याचं का पद्धत, पूर्ण महाराष्ट्राची शान असणारं हे जुन्नरचं शान असणाऱ्या लेण्या या समजून घेणं खूप गरजेचं आहे. बुद्धांपासून, जैनांपासून हिंदूंपर्यंत फिलॉसॉफी कशी पसरत आली हे सगळं आपण समजून घेतलं पाहिजे, तर आपल्याला वर्तमानाचं भान खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं आणि सर्वसमावेशक समाजरचना आपल्या लक्षात येऊ शकते. म्हणून आम्ही हा ट्रेक सगळा आयोजित केला आहे. या शिवायही जे काही आम्हाला ऑन रोड एक्सप्लोर करता येईल ते सगळं पाहण्याची आमची तयारी आहे. आज आम्ही मुक्काम करणार आहोत खिरेश्वराच्या पायथ्याला, सॉरी, आणि खिरेश्वरानंतर आम्ही उद्याचा दिवस एक्सप्लोर करून उद्या रविवारी रात्री वगैरे बारामतीत परतण्याचा आमचा प्लॅन आहे. Thank you.
तर आपल्याला आता माहिती दिलेलीच आहे आणि त्याचप्रमाणे आज आपल्याला जायचं आहे. तसेच आमच्या ट्रिपचे आयोजक सुद्धा बारामती ट्रेकर्स क्लब, तसेच Sachin Wagh sir, advocate Sachin Wagh sir आणि ॲडव्होकेट योगेश वाघ सर आणि बारामती ट्रेकिंग क्लब आहे. अशी आपली गाडी आहे आणि असं आपण एकंदरीत चाललेलो आहे. तर बघूयात आता किती वेळ लागणार आहे काय ते. I will keep you posted.
मला 500 दे.
ए घोषणा द्या ना.
आई राजा बोल भवानी माता की हर हर येळकोट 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 येळकोट. भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
एकंदरीत आवाज, दंगा, धिंगाणा, मजा करत आपली ट्रिप चालू झालेली आहे. आणि आता सध्या आपण साधव चौकात आहे बारामती. आणि आता इथून मार्ग असा आहे की इथून दौंडला जायचं आहे, तिथं दोन जणांना पिकअप करायचं आहे. दोन जणांना पिकअप करून मग त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला जायचं आहे काष्टी येथे, आणि काष्टी येथून मग त्याच्यानंतर पुढे जायचं आहे. तर चला, I will keep you posted.
अध्यक्षांकडे आलेला आहे. अध्यक्ष या नात्याने माझी जबाबदारी आहे. त्या प्रस्तावावरती बंदी घालण्याचं काम देखील मी करणार आहे.
बस बस एवढं होय.
बस काय अडचण.
आता प्रवास चालू झालेला आहे. आमचा सुंदर प्रकारे नाश्ता झालेला आहे आणि आता त्यानंतर पुढच्या प्रवासाला चाललेलो आहे. आता प्लॅन असा आहे की इथून काष्टीला जायचं आहे आणि डायरेक्ट तिथून पुढे आपल्या जो मुक्काम असणार आहे तिथं आपण जाणार आहोत. एकंदरीत असा मज्जा वगैरे चाललेली आहे, माईक वगैरे आहे आणि साऊंडवर फुकरा फुकरी चाललेली आहे, सर्वांची चेष्टा चाललेली आहे. या इतक्या सुंदर प्रवासाचा आनंद घेत आम्ही एका सुंदर प्रवासाला चाललेलो आहे. आणि बघत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि हा व्लॉग पूर्ण बघा, तुम्हाला बोर होणार नाही याची हमी देतो मी. आणि I keep you posted. एक साधारण 4 मिनिटाचा प्रवास राहिलेला आहे पाबळला, जिथं आम्ही मस्तानी कबर, बघणार आहे आणि ते सगळं फिरणार आहे आणि मग त्याच्यानंतर पुढच्या प्रवासाला जाणार आहे. जवळपास आमचा एक 4 ते 5 तासाचा प्रवास अजून चालू आहे. आता एका डेस्टिनेशनला पोहोचतोय, पहिल्यांदा तो बघायचा, तो पूर्ण फिरायचा, नंतर पुढच्या प्रवासाला जायचं. तर चला तुम्हाला पाबळ मस्तानीची कबर दाखवतो. एक साधारण 1 किलोमीटर इथून राहिलेली आहे. चला, I keep you posted. हा सीन रेकॉर्ड करत असताना माझ्याकडून चुकून माईक ऑन करणंच राहिलं होतं, त्यामुळे मी त्या ठिकाणी जी माहिती सांगत होतो तर ती माहिती आपल्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्डच झाली नाही. तर या वेळेला आपल्या पाठीमागं जे दिसतंय तर तिथं आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया त्यांनी आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांनी त्याच्यावर पाटी लावलेली आहे. तुम्ही पॉज करून वाचू पण शकता. त्याच्यावर मस्तानीबाईची कबर आहे, कधीची आहे त्या सर्व माहिती त्यात लिहिलेली आहे. आणि हे जे आपल्यासमोर जे दिसत आहेत ते 3 दरवाजे, ते मेन प्रवेशद्वार होते त्याचे आणि ते त्यावेळेला बंद होते आणि तिथं आजूबाजूला काम चाललं होतं. एवढीच गोष्ट नव्हे तर संपूर्ण समाधीच्या बाजूचे जे कंपाऊंड आहे त्याच्यापासून ते सर्व आपण फिरत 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 बघत होतो की कोण भेटतंय का आपल्याला, आज जाता येईल का. त्यामुळं सदरचा अट्टहास चालला होता. तर हे एकंदरीत पूर्णपणे समाधी इतकी सुंदर होती आणि मस्त होती आणि त्याच्याबद्दलची सर्व माहिती आपल्याला पुढे मिळणारच आहे. परंतु आत्ता सध्या आम्हाला आत जायचं कसं याची गोष्ट पडली होती. परंतु अडचणीचं असं झालं की दरवाजेच बंद होते. आम्ही प्रयत्न करत होतो पण आत जाता येत नव्हतं. पण पुढं एका व्यक्तीने आतून दरवाजा उघडला, त्यामुळे आम्हाला समाधीच्या आतमध्ये जाणं शक्य झालेलं आहे.
तर <clears throat> आज आपण ज्या ठिकाणी आलोय तरी आहे श्रीमंत मस्तानीबाई पेशवांची समाधी. मस्तानीबाई पेशवा ह्या एक असं प्रकरण आहे मराठ्यांच्या इतिहासातलं की जी अनंत राहणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, अमर राहणाऱ्या गोष्टी, त्यामध्ये मस्तानीचं नाव घेतलं. मस्तानीचा जन्म बुंदेलखंडामध्ये झाला. बुंदेलखंडमध्ये मध्य प्रदेशमधला एक खूप महत्त्वाचा भाग. तिच्या वडिलांचं नाव होतं छत्रपूर, छत्रसाल, राजा छत्रसाल. हे राजा छत्रसाल त्यांच्या वयाच्या 20व्या वर्षी शिवाजी महाराजांकडे आले होते आणि मोगलांच्या बरोबरच्या लढ्यामध्ये आपल्याला त्यांनी मदत करावी शिवाजी महाराजांनी म्हणून ह्या छत्रसालाने शिवाजी महाराजांकडे मदत मागितली. शिवाजी महाराजांच्या ज्या काही अस्सल तलवारी अस्तित्वात आहेत किंवा ज्यांचा प्रवास शोधला जातो त्यातील एक शिवाजी महाराजांची वापरातील तलवार त्यांनी छत्रसाल राजाला दिली होती. छत्रसाल राजाला सांगितलं होतं की तू तुझ्या राज्यात जा आणि मोगलांविरुद्धची लढाई जिवंत ठेव, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी उभा राहू. हीच वेळ ज्यावेळेस छत्रसाल राजावर आली आणि बंगशने ते आक्रमण छत्रसाल राजावर बुंदेलखंडात केलं, त्या बंगशच्या आक्रमणाच्या विरोधात छत्रसालाने पहिल्या बाजीराव पेशव्यांना मदतीची हाक मागितली आणि या मदतीच्या काळात बाजीराव पेशवे धावून गेले आणि त्या छत्रपूरच्या छत्रसाल राजाला या संकटातून, मुघलांच्या बंगशच्या संकटातून वाचवलं. आणि त्यानंतर छत्रसाल राजाची कन्या जी प्रणामी पंथाची होती मस्तानीबाई, या मस्तानीचं लग्न बाजीरावाबरोबर झालं. एक गोष्ट लक्षात घ्या, बाजीरावापेक्षा मस्तानी ही एक वर्षाने मोठी होती. पहिल्या बाजीरावाचा जन्म 1700 मध्ये झाला होता, सॉरी, आणि मस्तानीचा जन्म 1699 मध्ये झाला होता. तरी अशी अतिशय प्रगल्भ असणारी ही स्त्री महाराष्ट्रात आली. महाराष्ट्रात येताना तिने खूप सारे तिच्याबरोबरची नोकर चाकर संपत्ती ती घेऊन आली. संपन्न स्त्री होती. जसे वर्णन इतर पुस्तकांमध्ये केलं जातं की ती नाचगाणी करणारी होती वगैरे वगैरे, असं काही नव्हतं. ती एक राजकारणी होती. ती महाराष्ट्रात आली, ती लढाईमध्ये शूर होती, ती तलवारबाजीमध्ये शूर होती, ती धनुर्विद्येमध्ये चपळ होती. अशी या स्त्रीने महाराष्ट्रात आली. 1729 मध्ये ती महाराष्ट्रात आली आणि पुढची 10-11 वर्ष ती महाराष्ट्रात आली. शनिवारवाड्यामध्ये, खुद्द शनिवारवाड्यामध्ये बाजीराव पेशव्यांनी तिला एक महाल बांधून दिला, मस्तानी महाल. शनिवारवाड्याचा जो परिसर आपण सगळ्यांना बघितला असेल, त्याच्या आतमध्ये एखाद्या राणीला आणून तिचा महाल बांधून ठेवणं हे त्या राणीचं महत्व लक्षात येतं त्या काळात. या मस्तानीला पहिल्या बाजीरावांपासून शमशेर बहादर नावाचा मुलगा जन्माला आला. त्याचं नाव कृष्णसिंह असंही ठेवलं गेलं होतं. ह्या कृष्णसिंहाने आणि शमशेर बहादरने पेशव्यांची पदवी या शमशेर बहादरला होती श्रीमंत नावाची. श्रीमंत म्हणजे आपल्या घरातला माणूस आणि श्रीमंत म्हणजे खुद्द पेशवा. तर ह्या शमशेर बहादरला श्रीमंत पदवी होती. तर असं हे श्रीमंत शमशेर बहादर ही मराठ्यांच्या नंतरच्या काळातल्या अनेक लढायांमध्ये सहभागी झाले. पहिल्या बाजीरावाचा वारसा त्यांनी अतिशय ताकदीने जपला. 1740 मध्ये रावरखिंडीमध्ये पहिल्या बाजीरावाचा अतिसाराने मृत्यू झाला आणि त्या मृत्यूच्या नंतर मस्तानीचं अस्तित्व त्या कालखंडामध्ये पाबळमध्ये होते. या पाबळमध्ये खरं पाहिलं तर 100 एकर जमीन या मस्तानीच्या कार्यासाठी आणि रहिवासासाठी दिली होती, पण आता आपल्याला तेवढी जमीन दिसत नाही. त्याचा शोध आता घ्यायला पाहिजे. आता आपण आता बघतोय तर समाधीच्या अवस्था अतिशय वाईटच आहे. तरी आता तरी जरा बरी आहे, पण मधल्या काळात ती खूपच वाईट होती. समाधीच्या मस्तानीच्या मृत्यूबाबत अशी एक व्याख्यात आहे की समाधीने बाजीरावांचा मृत्यू झाला हे कळल्यानंतर अंगठीतला हिरा खाऊन स्वतःची आत्महत्या केली. तर हे प्रकरण खूप चर्चेत राहिलं, खूप त्याचा चर्चा झाली की मस्तानीचा मृत्यू, मस्तानीने हिरा गिळून स्वतःची जीवनयात्रा संपवली. त्या गोष्टीमुळे 1997-98 मध्ये ही समाधी उकारली गेली आणि मस्तानीच्या हस्ती 250-300 वर्षानंतर परत एकदा त्या अस्थी जमिनीवर आल्या. त्या अस्थी जवळजवळ 7 ते 8 फूट इथं खड्डा खणला गेला, त्या अस्थी विखुरल्या गेल्या होत्या, तो हिरा शोधण्याचा प्रयत्न केला गेला. नंतरच्या इथल्या लोकांनी ह्या ट्रस्टने ती समाधी बऱ्यापैकी लावून दगड परत पुरली. 2009 मध्ये परत एकदा ही समाधी उकरली गेली त्याच हिऱ्यासाठी, जो खाऊन मस्तानीने जीव दिला, अशी प्रचलित कथा आहे. तर हिरा सापडला का नाही हे कोणाला माहित नाही. त्या चोरांनी ज्यांनी ते समाधी उकरली त्याच वेळेस तिचं काय झालं ते हिऱ्याच्या अजूनही कोणाला माहित नाही. मे बी तो असेल तर तो ब्लॅक मार्केटमध्ये कधीतरी भविष्यात तो बाहेर येईल की ह्या समाधीच्या मस्तानीच्या पोटातला तो हिरा होता. मग असं ती गोष्ट आहे. आणि त्यानंतर मग ह्या ट्रस्टला खूप चांगला निधी सरकारने दिला आणि ही समाधीची रचना परत केली. आपण बघतोय अजून इथं काम चालू आहे. ही प्रणामी पंथाचं वृंदावन पण दिसतंय, जे हिंदू शैलीतलं आहे, हे मुस्लिम पद्धतीचं त्याची कबर आहे. प्रणामी पंथ म्हणजे असा पंथ जो सेक्युलर असतो, जो कृष्णाची पण पूजा करतो, जो सुफियाना पण पंथ असतो. मिर्झा गालिब वगैरे वगैरे जे होते ते या मस्तानीचे नातलग होते. आणि तो पंथ सेक्युलरिझम मानणारा पंथ असतो, म्हणजे जो अकबराने आणला, ते सूर्याची पूजा करणारे लोक असतात, ते हिंदूंची प्रचार करणारे लोक असतात, ते मेरेला पण स्वीकारतात, जो सुफीमधलं जे काही इस्लामिक कल्चर आहे ते पण स्वीकारतात, ते कुराण पण स्वीकारतात आणि मीरा, राधा, कृष्ण यांनाही ते फॉलो करतात. असा तो एक प्रणामी नावाचा पंथ आहे. ऍक्च्युअली छत्रसाल स्वतःच प्रणामी पंथाचा होता. त्याची मुस्लिम भार्या जी होती ती मुस्लिम नव्हती, त्याचे वडील हिंदूच होते आणि त्याची आई मुस्लिम होती. तिची आई मुस्लिम असली तर तिने प्रणामी पंथामुळं ते सगळे सेक्युलर लोक होते. त्यांचे ती जीवन म्हणजे आयुष्य जगण्याची एक वेगळी पद्धत होती त्यांची, जशी नाथपंथी वगैरे असते तशी ती होती. तिने ती पण ती गोष्ट स्वीकारलेली होती. मग आता काय नंतर 1761च्या पानिपतच्या युद्धात शमशेर बहादरचा मृत्यू झाला. शमशेरच्या बहादरच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा होता अली बहादर. अली बहादरला 1788 मध्ये बांदा नावाचे एक जे संस्थान आहे ते मराठ्यांनी तिथं त्यांना दिलं. आता बांदाचा नवाब ही गोष्ट तुम्ही लाल कप्तान नावाच्या पुस्तक पिक्चरमध्ये तुम्ही ऐकलं असेल, लाल कॅप्टन, तिथं बांदाचा नवाब असतो. तर हे बांदा संस्थान म्हणजे अली बहादरचं संस्थान.
मग आज अशी परिस्थिती आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल की पेशव्यांचं जे रॉयल ब्लड आहे, जे <clears throat> Vishwanath भटांपासून आलं, जे पहिला बाजीरावापासून आलं, ज्यांच्या मुलांकडनं आलं, नंतर रघुनाथराव पेशवा, नंतर नानासाहेब, माधवराव, सवाई माधवराव वगैरे वगैरे सगळ्या लोकांकडनं आलं. ते नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की नानासाहेब पेशवा जे दुसऱ्या बाजीरावाचा मुलगा होता, त्याला एकच मुलगी होती मैना नावाची. कानपूरच्या युद्धामध्ये मैनाचा मृत्यू झाला आणि नंतरचा जी नानासाहेबांचा मृत्यू झाला आणि पेशव्यांचं रॉयल ब्लडच जवळजवळ संपलं. मग आता ते रॉयल ब्लड जे आहे, जे ऍक्च्युअली वारसात नेलं जातं, ते फक्त याच संस्थानामध्ये आहे, जे बांद्याच्या नवाबांकडे, जे मुस्लिम संस्थान आहे, मुस्लिम लोक. मग पेशव्यांचे रॉयल ब्लड आता मुस्लिम फॅमिलीमध्ये आहे, ही याची फॅक्ट आहे. आणि अमृतराव पेशवे वगैरे जे आहेत ते रघुनाथराव पेशव्यांचे दत्तक पुत्र होते, जे आता पुण्यात पेशवे म्हणून राहतात ते दत्तक पुत्र होते रघुनाथरावाचे. त्यामुळं आता ती जी लोक आहेत, जे मस्तानीचे वारस आहेत, तेही लोक इथे येतात, मस्तानीचं कल्चर डेव्हलप करण्याचा ते प्रयत्न करतात. पण महाराष्ट्रापासून लांब असल्यामुळे त्यांना थोडा परिणाम त्याचा होतोच इथं. पेशव्यांनी बाजीरावाशिवाय इतर पेशव्यांनी कुणीही मस्तानीला स्वीकारलं नाही. तिच्या ज्या पद्धतीने मस्तानीचे मान ठेवायला पाहिजे होता ते ठेवला गेला नाही. आपलं महाराष्ट्राचं कल्चर दुर्दैव आहे. नंतरच्या काळात मस्तानीची प्रचंड प्रमाणात बदनामी ही इथल्या इतिहासकारांनी, नाटककारांनी केली. पण काही गोष्टीला वेळ लागतो. अस्सल इतिहास 1950च्या नंतर शोधला गेला, बाहेर आला गेला. त्यानंतर मस्तानीची किंमत वाढली, मस्तानीचा दर्जा वाढला. आज नवीन पिढींचं मस्तानीकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय पवित्र आहे, चांगला आहे. त्या लोकांना मस्तानीबद्दल आदर आहे, कौतुक आहे, तिच्या प्रेमाची किंमत आहे इथल्या लोकांना. त्यामुळं आम्हाला वैयक्तिक आनंद वाटतो की आपण सगळे इथं आलो. आपण आता खरं तर मस्तानीच्या समाधीपासून जवळ राहतो, पुण्याच्याही जवळ राहतो. आपण प्रत्यक्ष जेव्हा असं ठिकाण बघतो त्यावेळेस आपल्याला त्या व्यक्तीबद्दलची आत्मीयता वाढते. आपल्याला वाटतं की त्याबद्दल वाचावं, लिहावं, काहीतरी बोलावं. आणि ज्यावेळेस परत कधी संदर्भ येतो त्यावेळेस आपल्याला ती एक पवित्रता जाणवते की मी त्या समाधी ठिकाणी आलो होतो, मी तिला पाया पडलो. म्हणून मला असं वाटतं की आज आपण इथं थांबावून या मस्तानीच्या समाधीचं दर्शन घ्या. Thank you.
आता बघून झालेलं आहे मस्तानी, श्रीमंत मस्तानी बाईंची कबर. आणि ती समाधी बघून झाल्यानंतर ना आता आम्ही पाबळमध्येच त्याच्या शेजारी थोड्याशा अंतरावर एका झाडाखाली आमचे जे आणलेले डबे आहेत तर ते खायला बसलेलो आहे. तर आता एकंदरीत इथं जेवण करायचं, मग त्यातून डायरेक्ट नॉनस्टॉप जुन्नर गाठायचं आणि जुन्नर गाठल्यावर पुढची जी ट्रॅकिंग वगैरे असेल तर त्या गोष्टी करायची. आता हा व्हिडिओ खूप किंवा हा ब्लॉग जो आहे आपला तो खूप मोठा होणार आहे, तर त्याच्यामुळे माझ्या डोक्यात असं आहे की ह्याच्या दोन म्हणजे एकंदरीत अशा दोन पार्टमध्ये हा व्हिडिओ बनवायचा, कारण की याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात माहिती आहे, जे नॉलेज देत आहेत हिस्ट्रीची आपल्याला, तर ती पण प्रचंड प्रमाणात आहे. मग त्यामुळे की एक अख्खा पूर्ण ब्लॉग झाला की तर तो कोण बघणार नाही, तर मग त्याच्यामुळे तो 2 ते 3 पार्टमध्ये विभागण्यात येईल, कारण की अजून 1.5 दिवस पूर्णपणे राहिलेला आहे आणि पूर्णपणे सगळा रेकॉर्ड कंटेंट जो आहे तो रेकॉर्ड करण्यासाठी आपल्याला 2 ते 3 व्हिडिओ बनवावंच लागणार आहेत. तरी चला, I keep you posted. आता जेवण करतो, जेवण झाल्यानंतर ना डायरेक्ट जुन्नर आणि जुन्नर झाल्यानंतर ना बघता येईल. I keep you posted.